तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पण मी एक छानसं गाणं म्हणणार आहे. तर ते गाणं कुठलं आहे, काय आहे ते गाणं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकताय, मी कोणतं गाणं व्हिडिओमध्ये बोलले ती. आणि आज बघा, मी आज करते वाटाण्याची भाजी. तर आज सकाळ सकाळचा दिवस, माहीला डबा द्यायचा होता आणि वाटाण्याची भाजी करत होते. तर वाटाणा भिजवलेला, त्याला मी अगोदर भाजून घेते बरं का थोडासा, आणि मगच मी करते. कधी कधी घाई असेल तर कधी कधी करते तसा पण, पण घाई नसेल तर मग आधी भाजून घेते आणि मग त्याची सगळी तयारी करते. असं वाटाण्याची मी भाजी करते. तर आता मी वाटाणा भाजून घेतला आहे. तर कढई उतरताना खाली इतकं माझे हाल होतात ना, म्हणजे कसं भीती वाटते ना अचानक कधी पोळलं बिळलं तर, कारण की हात पोळलं तर हातालाच पोळणार आहे. मग हाताला पोळलं तर नंतर मग सगळंच अवघड होऊन बसतंय ना, स्वयंपाक करता येत ना, भांडी घासता येत ना, हातावर सरकता सुद्धा येत नाही, मग मुश्किल होतं आहे सरकणंसुद्धा. तर चला आता मी तेल टाकते त्याच्यामध्ये कढईमध्ये. आणि कढईमध्ये इतकं भाजी करायला इतकं फ्रेश वाटतंय, इतकं भारी वाटतंय की असं वाटतंय नाही का भाजीच बनवली नाही. आणि त्याची तयारी ही पटापटाच होते सगळं. आणि भाजी तर लई छान पटकन होती त्याच्यात, मला लई आवडली ही कढई.
तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ. गुळ फुटाणे खोबरं केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. नाव काढू नका तांदुळाचे, केले मोदक लाल गव्हाचे. हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील का रे सुखाचे. सेवा जाणूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
तर बघा आता माझी सगळी तयारी पण झाली, भाजीची पण तयारी झाली, तुम्ही बघितलं पण असेल. आणि आता मी करते, आता टॅमॅटो टाकला त्याच्यात, कढीपत्ता टाकला वरून, कारण की कढीपत्त्याचं टाकलं का नाही की ते जळून जाते लगेच, करपते, त्यामुळे मी कढीपत्ता वरून टाकला होता. आणि बघा आता टॅमॅटो टाकला आहे आणि ही मसाला मी काढून घेतल्यात, हळद, घरातला काळा मसाला, लाल तिखट आणि रुबी मसाला. आमच्या इकडं रुबी मसाल्याची पुडी भेटते 1 रुपयाला एक ती, आणि कोथिंबीर. तर मी पहिल्यांदा मसाला सगळं टाकून घेते आणि कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. तर बघा मस्तपैकी अशा मसाला मी केले आणि छान झाली ती वाटाण्याची भाजी पण. जेवण पण गेले माहीचे पप्पा, माही नाही जेवण गेली कारण की माहीला मी शेंगदाण्याच्या पोळ्या करून दिल्या होत्या, त्यामुळे माहीनं तीच शेंगदाण्याच्याच पोळ्या खाल्ल्या आणि गेली. तर जेवण म्हणजे भाजी चपाती खाल्ली तर जेवण करायचं, हे असलं काय वरचं वर खाजं, पोटभर जेवायचं आपलं भाजी चपाती घेऊन. तर आता मी टाकली कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकलं की मी आता भाजलेला वाटाणा म्हणजे आंबाळ वांबाळ भाजून घेतलेला वाटाणा मी ते टाकणार आहे. आणि कालचं पण सांगायचं बरं का मला. तर बघा छान अशी मी वाटाण्याची भाजी आता इथं बनवली आणि सगळं वाटाणाही भाजलेला टाकून दिला त्याच्यातच. आणि आता ह्याच्यात मी शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, पण मी आत्ता शेंगदाण्याचा कूट नाही टाकणार आहे ह्याच्यात. भाजी ही शिजत शिजत आली का नाही मग टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट, मग कशी मिळून येते भाजी आणि छान होती, म्हणून मी तसं टाकते. तर आता ह्याच्यात मी पाणी ओतते, पाणी ओतलं आता ह्याच्यामध्ये. आणि मध्येच काय झालं, आमच्या शेजारच्या मावशी आलत्या, तर त्यासाठी व्हिडिओ मध्येच मी बंद केला आहे. तर बघा अशी मस्त अशी भाजी झाली.
काय झालं माहिती आहे का, भाजी टाकली आणि म्हणलं चला चपात्या पण करून घ्यावं. तर मी इथं आता चपात्या लाटते बरं का. रात्री मोदक केलं होतं थोडंसं आणि तर त्यातलंच तेल राहिलं, मी तळून पण केलं, म्हणलं जाऊ दे आता तळूनच करते. तर मी आता चपाती बनवते बघा, चपाती कशी बनवते ती बघा तुम्ही. आता चपातीला तेल लावून घेतलं मी आधी, मांडीवर चपात्या करते बरं का मी. असं म्हणजे पहिलं काय व्हायचं माहिती आहे का, पहिलं रुतायचं लय असं लाल व्हायचं सगळं इथं असं घासून घासून मांडीला. मग आता लागली सवय, काय करायचं, सवय लावून तर घ्यावं लागेल आपल्याला, अनपाणी कोण करून घालायचं नाही तर. आणि आपणच असं हातपाय गाळून बसल्यावर कोण आपल्याला बघायचं, म्हणून आपल्या चपात्या करते मी अशा. काय होतंय असं लाटायला येत नाही मला रेमाटा देऊन नाही का, पुन्हा खाली उगं मांडीला जखम बिकम झाली तर अवघड होते मग, म्हणून असं रेमाटा देऊन मला लाटायला.
तर काय होतंय माहिती आहे का, मी आज तुम्हाला चपात्याचा व्हिडिओ का दाखवते, कारण की चपात्या करताना तुम्हाला बाकीच्यांना माहिती आहे, पण नवीन नवीन जे कोण आहेत ना त्यांना माहिती नाही आणखीन बाबा मी स्वयंपाक कशी करते, मी भांडी कशी घासते, मी झाडू कशी मारते, मी फरशी कशी पुसते, मी कपडे कशी धुते, बरं कपडे धुतल्याच्या नंतर ते वाळवायला कशी टाकते, ही सगळी गोष्टी म्हणजे नवीन जे आहेत लोकं मला जॉईन झालेली त्यांना कुणालाही माहीत नाही. मी त्यासाठी हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा टाकते तुमच्यासाठी. आणि चपात्या मांडीवर करणारी म्हणजे मी तर पहिलीच असेल की अशी महिला की मी चपात्या मांडीवर करते. तर मला सुद्धा म्हणजे असं वाटते की नसावं. मी तर कुठं अजून बघितलं नाही, पण तुम्ही बघितलं असेल तर मला नक्कीच सांगा. मी पहिल्यांदा म्हणजे असं मैद्याच्या चपात्या केल्या होत्या बघा पहिल्यांदा, कारण की स्टार्टिंगला नव्हतंच काय, तर मैद्याचं पीठ होतं, तर त्याच्या मी चपात्या केल्या होत्या. गहू काही नव्हतं आणि पीठ पण नव्हतं गव्हाचं. मग ऐन टायमाला काय करायचं, तर मी मैद्याच्या चपात्या केल्या होत्या पहिल्या स्टार्टिंगला. एवढा त्रास झाला होता ना मला तो मैद्याच्या चपात्या करताना की अक्षरशः मांडीला पूर्ण म्हणजे असं ही की मैद्याची चपाती लाटताना किती त्रास होतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. माझ्या सगळ्या ताई मावशी असतील त्यांना पण माहिती आहे बाबा मैद्याच्या चपात्या करताना किती त्रास होतो. तर ती मी मैद्याच्या चपात्या केल्या तर पूर्ण अशी मांडी माझी पूर्ण लाल झाली होती. आधीच तर पोळायचं हे व्हायचं लय म्हणजे पहिले लय झालेलं आहे. आता कुठं असता म्हणजे माझा सराव झाला आहे, त्याच्यामुळे मला कुठल्याच गोष्टीचं काहीच म्हणजे वाटत नाही. आणि कुठलंही काम मी आता सहजरित्या करू शकते. माणसाला म्हणजे मला बघितलं पहिल्यांदाच्या नंतर अवघडल्यासारखं वाटतं त्यांना की बाबा ही कशी करते, ही कशी करते. पण नाही, मी आता कुठलंही काम सहजरित्या करू शकते, कारण की मी पूर्ण म्हणजे ते काम आता किती वर्ष झालं रिपीट रिपीट 11 वर्ष झालं मी ते काम करते. त्यामुळे मला आता कुठल्या कामाचं काय वाटत नाही. हां, फक्त सरकताना मला त्रास होतो. म्हणजे मला कसं वाटतं, मी स्वयंपाक करायला बसले ना, मला सगळं आयतं द्यावं <laughs> असं मला वाटतं हाताखाली, कारण की ती पुन्हा पाठीमागं सरकायचं, पुढं सरकायचं, पाठीमागं सरकायचं, पुढं सरकायचं, ह्याचा मला त्रास होतो. तर बघा माझी चपाती आता कशी टम्म फुगली. आणि मी कुठलीही चपाती करू द्या, माझी चपाती टम्मच फुगती. एक गव्हाचं पीठ चांगलं पाहिजे, मळताना मी चांगलं मळते, जास्त वेळ पीठ आणि ठेवते जरा वेळ, त्यामुळं सगळ्या चपात्या पोळ्या काही पण असू द्या असं टम्म फुगत्यात माझ्याकडून. आणि मी नंतरून माहीला 2 शेंगदाण्याच्या पोळ्यासुद्धा करून दिल्या. तर मला वाटते की मी मांडीवर चपात्या लाटणारी मी पहिलीच अपंग महिला आहे. अपंगा सांगते मी, चांगल्यासुद्धा स्त्रीला मांडीवरती चपात्या लाटता येणार नाहीत. तुम्ही लाटण्याचा प्रयत्न करून बघा आणि मग मला सांगा. तुम्ही मांडीवरती काय एक दिवस एक चपाती लाटून बघा मांडीवरती आणि मग मला सांगा की खरंच मांडीवर चपाती लाटता येते का, पोळपाट किती हलतो. एकतर माझे पूर्ण पाय बधीर राहतं, ती मला समजत पण नाही, पण ती आपलं करते आता मी कसं तरी म्हणून आणि घालते खायला. काय काय म्हणतात की चपात्या तुझ्या छोट्या आहेत. हो, छोट्या चपात्या आहेत, मी करते छोट्या चपात्या, कारण की पोट भरण्याशी मतलब आहे. ती चपाती केवढी आहे कशी आहे याचं काही मतलब नाही, पोट भराय पाहिजे. पण चपाती माझी गोल होती आणि मला आवडती <laughs> आणि सगळ्यांनाच आवडती बरं का. तर काल माझ्या ताईंना मी व्हिडिओ टाकला होता, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगितलं होतं की माहीचं पप्पांचं की बाबा एक पिशवी राहिली होती रिक्षामध्ये, माझं दुखत होतं त्या दिवशी. तर काय झालं त्या पिशवीचं ते तुम्हाला सांगते मी आता 2 मिनटात. तर काय झालं, इथून माईचं पप्पा गेलं, गेल्याच्यानंतर त्या आजीच्या घरी गेलं, म्हणजे वयस्कर होत्या त्या, त्यांच्या घरी गेलं. त्यांच्या घरी गेल्याच्यानंतर ह्यांनी त्या आजीची सूनबाई होती, तर त्या सूनबाईला विचारलं की बाबा ह्या आजी कुठं गेल्या म्हणून. तर त्या म्हणल्या अहो त्या आजी सगळीकडं पिशवी शोधायला गेल्यात म्हणल्या, कुठं राहिली आणि कुठं नाही. त्या आजी सोनाराच्या दुकानात गेल्या, त्या अजून जिथं जिथं गेल्या त्या आजी तिथं पिशवी शोधत होत्या. म्हणजे ती बेभान होऊन त्या पिशवी शोधत होत्या, कारण की कसं आहे त्याच्यामध्ये रेशन कार्ड ही बरीच कागदपत्र होती त्यांची ना, मग कुणाला पण टेन्शन येणार, त्यासाठी त्या पिशवी शोधायला गेल्या होत्या. तर माहीच्या पप्पांनी ती पिशवी त्या सुनबाईच्या हातात दिली. त्या सुनबाईनं त्यांचं एवढं आभार मानलं माहीच्या पप्पांचं आणि त्या आजीचा मालकसुद्धा होतं तिथं, म्हणजे ते आजोबा पण होते. तर ते आजोबा म्हणले की धन्यवाद म्हणले, तुम्ही पिशवी इथं आणून दिली, ती लई टेन्शनमध्ये होती म्हणले. आणि तिथंच उभा राहून माहीच्या पप्पांनी त्या आजीला, त्या सुनबाईला फोन करायला लावला. मग त्या आजी कुठं त्या बात्रे कुठं त्यांच्या जीवात जीव आला की पिशवी सापडली म्हणून. मग त्या आजोबा म्हणले की मी तुमचं पैसे आहे ना तिला द्यायला लावतो, कारण की पैसे तिच्यापाशी आहेत. आजोबा घरी होतं वाटतं बसून, आता बसून म्हाताऱ्या माणसाला कुठून यायच्यात पैसे. मग ते म्हणले की मी पैसे त्यांना द्यायला लावतो बैठकीला गेल्याच्या नंतर, कारण माहीचं पप्पा बैठकीच्या बाया जातात ना सोडवायला मंगळवार, गुरुवार आणि रविवार तीन तीन दिवस, त्यामुळे त्या आजी पण त्यातच असायच्या बैठकीच्या ह्याच्यात. मग ते म्हणले तिथं तुम्ही जर दिसलात तर तुम्हाला ते पैसे मी द्यायला लावतो. तर अशा प्रकारे झाल्या माझ्या चपात्या आणि अशा प्रकारे झाला माझा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर माहीबाईने डबा काढला नव्हता पिशवीतला, मी पण तिला म्हणलं ना डबा काढ की काय काय काय, तिने स्वतः डबा काढला आणि स्वतः धुतला. <laughs> तर ती डबा धुत होती तिचा तिचा. तर तुम्हाला दाखवते आता माझी भाजी कशी झाली वाटाण्याची तयार.
आता भाजी आपली वाटाण्याची कशी झाली.
तर बघा अशी वाटाण्याची भाजी तयार झाली. आम्हाला भाजीमध्ये जास्तीत जास्त शेंगदाण्याचा कूट लागतो. शेंगदाण्याचा जर कूट नसेल भाजीमध्ये तर आमच्या भाजी कुणाच्या नरड्याखाली पण उतरत नाही.
ह्यांच्या पप्पांना द्यायची भाजी.
<laughs> त्यामुळे भाजीत शेंगदाण्याचा कूट पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकी काही नसलं तरी चालते, पण भाजी घट पाहिजे, लय पातळ नाही.
अशी भाजी आमच्यात लागते. जरा जास्त शेंगदाण्याचा कुठं असला की मग जाती पटापटा पटापटा, नसला की मग जात नाही कोणाला.
तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा मला.